नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भारतीय राज्यघटनेतील मूलभूत हक्क या विषयाचे सर्व क्वेश्चन बघणार आहोत, जे की तुम्हाला येणाऱ्या एक्झामसाठी महत्त्वाचे असणार आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक, भारतीय राज्यघटनेत मूलभूत हक्क कोठे दिले आहेत? ऑप्शन ए भाग चौथा, ऑप्शन बी भाग तिसरा, ऑप्शन सी भाग दुसरा, ऑप्शन डी भाग सातवा. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी भाग तिसरा. प्रश्न क्रमांक दोन, भारतीय राज्यघटनेतील मूलभूत हक्क कोणत्या कलमामध्ये दिले आहेत? ऑप्शन ए कलम एक ते वीस मध्ये, ऑप्शन बी कलम दहा ते चाळीस मध्ये, ऑप्शन सी कलम बारा ते पस्तीस मध्ये, ऑप्शन डी कलम छत्तीस ते एकावन्न मध्ये. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी कलम बारा ते पस्तीस मध्ये या कलमांतर्गत मूलभूत हक्क दिलेले आहेत. प्रश्न क्रमांक तीन, सुरुवातीला भारतीय राज्यघटनेत किती मूलभूत हक्क होते? ऑप्शन ए पाच, ऑप्शन बी सहा, ऑप्शन सी सात, ऑप्शन डी आठ. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी सात. सुरुवातीला भारतीय राज्यघटनेत सात मूलभूत हक्क होते. प्रश्न क्रमांक चार, सध्या भारतीय नागरिकांना किती मूलभूत हक्क आहेत? ऑप्शन ए पाच, ऑप्शन बी सहा, ऑप्शन सी सात, ऑप्शन डी आठ. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी सहा. प्रश्न क्रमांक पाच, कोणता हक्क चौवेचाळीसव्या घटना दुरुस्तीने काढून टाकण्यात आला? ऑप्शन ए समानतेचा हक्क, ऑप्शन बी मालमत्तेचा हक्क, ऑप्शन सी स्वातंत्र्याचा हक्क, ऑप्शन डी धर्म स्वातंत्र्याचा हक्क. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी मालमत्तेचा हक्क. हा हक्क चौवेचाळीसव्या घटना दुरुस्तीने काढून टाकण्यात आला. प्रश्न क्रमांक सहा, मालमत्तेचा हक्क आता कोणत्या कलमाखाली दिला आहे? ऑप्शन ए कलम चौदा, ऑप्शन बी कलम एकोणीस, ऑप्शन सी कलम तीनशे ए, ऑप्शन डी कलम बत्तीस. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी कलम तीनशे ए. प्रश्न क्रमांक सात, मूलभूत हक्कांचा उद्देश काय आहे? ऑप्शन ए राज्यांच्या अधिकारांचे रक्षण, ऑप्शन बी नागरिकांच्या स्वातंत्र्याचे रक्षण, ऑप्शन सी राष्ट्राध्यक्षांचे अधिकार निश्चित करणे, ऑप्शन डी संसदेला अधिकार देणे. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी नागरिकांच्या स्वातंत्र्याचे रक्षण करणे. प्रश्न क्रमांक आठ, कलम चौदा ते अठरा कोणत्या हक्कांशी संबंधित आहे? ऑप्शन ए समानतेचा हक्क, ऑप्शन बी स्वातंत्र्याचा हक्क, ऑप्शन सी धर्म स्वातंत्र्याचा हक्क, ऑप्शन डी शोषणाविरुद्धचा हक्क. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए समानतेचा हक्क. प्रश्न क्रमांक नऊ, कलम एकोणीस ते बावीस कोणत्या हक्काशी संबंधित आहेत? ऑप्शन ए समानतेचा हक्क, ऑप्शन बी स्वातंत्र्याचा हक्क, ऑप्शन सी सांस्कृतिक हक्क, ऑप्शन डी धर्मस्वातंत्र्याचा हक्क. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो स्वातंत्र्याचा हक्क. प्रश्न क्रमांक दहा, कलम तेवीस आणि चोवीस कोणत्या हक्काशी संबंधित आहेत? ऑप्शन ए शोषणाविरुद्धचा हक्क, ऑप्शन बी संवैधानिक उपचारांचा हक्क, ऑप्शन सी स्वातंत्र्याचा हक्क, ऑप्शन डी समानतेचा हक्क. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ई शोषणाविरुद्धचा हक्क. प्रश्न क्रमांक अकरा, कलम पंचवीस ते अठ्ठावीस कोणत्या हक्कांशी संबंधित आहेत? ऑप्शन ए समानतेचा हक्क, ऑप्शन बी धर्मस्वातंत्र्याचा हक्क, ऑप्शन सी सांस्कृतिक हक्क, ऑप्शन डी स्वातंत्र्याचा हक्क. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी धर्मस्वातंत्र्याचा हक्क. प्रश्न क्रमांक बारा, कलम एकोणतीस आणि तीस कोणत्या हक्कांशी संबंधित आहेत? ऑप्शन ए सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क, ऑप्शन बी स्वातंत्र्याचा हक्क, ऑप्शन सी समानतेचा हक्क, ऑप्शन डी शोषणाविरुद्धचा हक्क. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क. प्रश्न क्रमांक तेरा, कलम बत्तीस कोणत्या हक्काशी संबंधित आहे? ऑप्शन ए शोषणाविरुद्धचा हक्क, ऑप्शन बी संविधानिक उपचारांचा हक्क, ऑप्शन सी धर्म स्वातंत्र्याचा हक्क, ऑप्शन डी समानतेचा हक्क. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी संवैधानिक उपचारांचा हक्क. प्रश्न क्रमांक चौदा, कलम चौदा मध्ये काय नमूद केले आहे? ऑप्शन ए कायद्यापुढे समानता, ऑप्शन बी भाषण स्वातंत्र्य, ऑप्शन सी धर्म स्वातंत्र्य, ऑप्शन डी शिक्षणाचा हक्क. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए कायद्यापुढे समानता. प्रश्न क्रमांक पंधरा, कलम एकोणीस कोणत्या हक्काशी संबंधित आहे? ऑप्शन ए मालमत्तेचा हक्क, ऑप्शन बी भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य, ऑप्शन सी धर्म स्वातंत्र्य, ऑप्शन डी समानता. तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य. प्रश्न क्रमांक सोळा, कलम एकवीस काय सांगते? ऑप्शन ए जीव आणि व्यक्तिगत स्वातंत्र्याचा हक्क, ऑप्शन बी धर्म स्वातंत्र्य, ऑप्शन सी शिक्षणाचा हक्क, ऑप्शन डी मतदानाचा हक्क. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए जीव आणि व्यक्तिगत स्वातंत्र्याचा हक्क. प्रश्न क्रमांक सतरा, बालकामगार प्रतिबंध कोणत्या कलमात दिला आहे? ऑप्शन ए कलम एकोणीस, ऑप्शन बी कलम तेवीस, ऑप्शन सी कलम चोवीस, ऑप्शन डी कलम पंचवीस. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी कलम चोवीस. प्रश्न क्रमांक अठरा, संविधानाचा आत्मा कोणत्या कलमाला म्हटले जाते? ऑप्शन ए कलम चौदा, ऑप्शन बी कलम एकोणीस, ऑप्शन सी कलम एकवीस, ऑप्शन डी कलम बत्तीस. याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन डी कलम बत्तीस. या कलमाला संविधानाचा आत्मा असे मानले जाते. प्रश्न क्रमांक एकोणीस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कलम बत्तीसला काय म्हटले होते? ऑप्शन ए राज्याची आत्मा, ऑप्शन बी संविधानाचे हृदय व आत्मा, ऑप्शन सी लोकशाहीचे प्रतीक, ऑप्शन डी नागरिकांचे कर्तव्य.
तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी संविधानाचे हृदय व आत्मा. प्रश्न क्रमांक वीस, मूलभूत हक्क कोणाला लागू होतात? ऑप्शन ए फक्त परदेशींना, ऑप्शन बी सर्व नागरिकांना, ऑप्शन सी काही परदेशींनाही, ऑप्शन डी केवळ केंद्र सरकारला. याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी सर्व नागरिकांना. प्रश्न क्रमांक एकवीस, संविधानातील कोणता भाग न्यायिक संरक्षण प्रदान करतो? ऑप्शन ए भाग चौथा, ऑप्शन बी भाग तिसरा, ऑप्शन सी भाग दुसरा, ऑप्शन डी भाग सातवा. याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी भाग तिसरा. प्रश्न क्रमांक बावीस, कोणत्या हक्काखाली हेबियस कॉर्पस हे प्रतिकारक आदेश दिले जातात? ऑप्शन ए संविधानिक उपचारांचा हक्क, ऑप्शन बी समानतेचा हक्क, ऑप्शन सी स्वातंत्र्याचा हक्क, ऑप्शन डी धर्म स्वातंत्र्य. तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए संवैधानिक उपचारांचा हक्क. प्रश्न क्रमांक तेवीस, कोणत्या न्यायालयाला मूलभूत हक्कांचे संरक्षण करण्याचा अधिकार आहे? ऑप्शन ए जिल्हा न्यायालय, ऑप्शन बी सर्वोच्च न्यायालय व उच्च न्यायालय, ऑप्शन सी ग्रामपंचायत, ऑप्शन डी राष्ट्रपती कार्यालय. तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी सर्वोच्च न्यायालय व उच्च न्यायालय. प्रश्न क्रमांक चोवीस, भारतातील नागरिक कोणत्याही धर्माचे पालन करण्यास मोकळे आहेत हे कोणत्या हक्काखाली येते? ऑप्शन ए समानतेचा हक्क, ऑप्शन बी धर्मस्वातंत्र्याचा हक्क, ऑप्शन सी स्वातंत्र्याचा हक्क, ऑप्शन डी शोषणाविरुद्धचा हक्क.
तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो धर्म स्वातंत्र्याचा हक्क, ऑप्शन बी.
प्रश्न क्रमांक पंचवीस, कलम तीस अंतर्गत कोणाला शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचा अधिकार आहे? ऑप्शन ए सर्व नागरिकांना, ऑप्शन बी अल्पसंख्याकांना, ऑप्शन सी राज्य सरकारला, ऑप्शन डी केंद्र सरकारला. तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी अल्पसंख्याकांना. प्रश्न क्रमांक सव्वीस, संविधानात भाषण स्वातंत्र्य कोणत्या कलमाखाली येते? ऑप्शन ए कलम चोवीस, ऑप्शन बी कलम एकोणीस एक ए, ऑप्शन सी कलम पंचवीस, ऑप्शन डी कलम बत्तीस. याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी कलम एकोणीस एक ए. प्रश्न क्रमांक सत्तावीस, जीवनाचा हक्क यामध्ये काय समाविष्ट आहे? ऑप्शन ए केवळ जगण्याचा अधिकार, ऑप्शन बी सन्मानाने जगण्याचा अधिकार, ऑप्शन सी फक्त अन्नाचा हक्क, ऑप्शन डी रोजगाराचा हक्क. याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी सन्मानाने जगण्याचा अधिकार. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, कोणता हक्क न्यायालयीन संरक्षणाखाली आहे? ऑप्शन ए संवैधानिक उपचारांचा हक्क, ऑप्शन बी धर्मस्वातंत्र्याचा हक्क, ऑप्शन सी सांस्कृतिक हक्क, ऑप्शन डी समानतेचा हक्क, याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए संवैधानिक उपचारांचा हक्क. प्रश्न क्रमांक एकोणतीस, मूलभूत हक्कांचे उल्लंघन झाल्यास कोणाकडे दाद मागू शकतो? ऑप्शन ए ग्रामसेवक, ऑप्शन बी न्यायालय, ऑप्शन सी पोलीस अधिकारी, ऑप्शन डी सरपंच. तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी न्यायालय. प्रश्न क्रमांक तीस, मूलभूत हक्क कोणत्या देशाच्या संविधानातून प्रेरित आहेत? Option A Britain, option B America, option C France, option D Japan. याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो अमेरिका.
आज आपण या छोट्याशा व्हिडिओमध्ये मूलभूत हक्क या चॅप्टरवरचे सर्व क्वेश्चन पाहिलेले आहेत मित्रांनो. नक्कीच तुम्हाला याचा उपयोग होणार आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.